वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रातील उन्हा तानामध्ये सत्तर वर्षापासून वंचिताचं आयुष्य कंठणाऱ्या समूहाला मानवी अधिकार प्राप्त करून देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची निर्मिती केली. देशातल्या तमाम सर्व मानवावर बाबासाहेबांनी जे उपकार केले तेच उपकार, तीच संधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर निर्माण करून दिलेली आहे. त्याबद्दल महाराष्ट्रातल्या मातंगाच्या सगळ्या वंचिताच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेबांना मी सलाम करतो. भावांनो, दुसरी महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकारणी, काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, सेना असेल, हे म्हणत होते मांगाचं तोंड बघलं की आमचं कल्याण होते. आता सगळ्या महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांना लक्षात आलंय, महाराष्ट्रातले सर्व मांग आता बाळासाहेबांच्या तोंडाकडे बघतायत. महाराष्ट्राचं कल्याण होणार आहे. इथल्या प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन गाडून हिसकावून घेतलेली आहे भावांनो. आणि म्हणून ही संधी तुमच्या माझ्या आयुष्याला अर्थ करून देणारी संधी आहे, तुम्हाला मला सुरक्षितता देणारी संधी आहे, तुम्हाला मला शोषण मुक्त समाजाचा घटक बनवणारी संधी आहे. म्हणून बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीचा बनवलेला अजेंडा लक्षात घेतला. धनगराच्या आरक्षणाचा विषय असेल, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा विषय असेल, लिंगायताच्या स्वतंत्र धर्माचा विषय असेल, ओबीसींना विश्वास देण्याचा विश्वास विषय असेल, जनता राजाला हे कळालेलं नाही. जनता राजा कुटुंबामध्ये सत्ता राहावी म्हणून जीवाचा काढा करतोय आणि बाळासाहेब शेवटच्या होलार बांधवाला, कैकाडी बांधवाला, भंगी बांधवाला सत्तेचा तो मालक झाला पाहिजे म्हणून भूमिका घेत असतील तर आजच्या आणि माझ्या पिढीचे बाबासाहेब म्हणून आदरणीय बाळासाहेबांच्याकडे आपण पाहतो आहोत. तुम्हाला विनंती आहे, देगलूर मतदारसंघ, नांदेड जिल्ह्याचा मतदारसंघ, बिलोली तालुक्याच्या वतीनं एकावन्न हजार रुपयाची देणगी, आंबेडकर नगरच्या वतीनं हातात टाळ्या. जगात जगात अंबानी श्रीमंत असेल, देशात अंबानी श्रीमंत असेल, जगात बाबासाहेबांच्या विद्वत्तेची कोणी बरोबरी करू शकत नाही. आणि तमाम भारतामध्ये बाळासाहेबा एवढा श्रीमंत राजा कोणालाच पाहायला मिळणार नाही भावांनो. ही श्रीमंती आपली आहे. काल अहमदपूरच्या सभेमध्ये एका कुटुंबाने दहा लाख रुपये दिले, दहा लाख. अशोकराव, प्रतापराव, तुम्ही आम्हाला पैशाने विकत घेऊ शकत नाही. सगळ्यात मोठी श्रीमंती वंचित बहुजन आघाडीकडे आहे, ती बाळासाहेबांची.
रूपाने आहे आणि या तमाम जागे झालेल्या जनतेच्या रूपाने आहे. मातंग समाजाला मी नम्र निवेदन करतो, तुम्हाला मांग म्हणून मांगीर केलं, मांग म्हणून बलात्कार केला, मांग म्हणून मंदिराच्या बाहेर हकललं, मांग म्हणून घरात आणली. आता आपलं घर, आपली आबरू, आपला अधिकार सुरक्षित पाहिजे असेल तर आपण बाळासाहेबांच्या बाजूला ताकदीने उभं टाकलं पाहिजे, एवढं मी अभि आवाहन करतो. आणि लातूरला रामराव गारकरांना जी संधी बाळासाहेबांनी उपलब्ध करून दिली भावांनो, भिंगे सरांच्या सोबत, बाळासाहेबांच्या सोबत इथं राम गारकर दिल्लीच्या संसदेमध्ये जाऊन आपल्या अधिकाराचा विषय उपलब्ध करणार आहे. भावांनो, मला विनंती करायची आहे, एकही मातंगाचं मत, एकही बौद्धाचं मत, एकही धनगराचं मत, एकही मुसलमानाचं मत, एकही लिंगायताचं मत बाजूला जाणार नाही. यशपाल भिंगेचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हा विश्वास तुम्हाला मला आहे, हा विश्वास आपण आदरणीय बाळासाहेबांना देऊ. थांबतो. जय भीम, जय फुले, जय शाहू, जय लहुजी, जय बसवण्णा. सलाम अलैकुम.